सर, एक पत्र आलं, मी वाचून दाखवतो तुला. प्रिय सयाजी, ओळखलं? सैजा म्हणाले असते तर लगेच लक्षात आलं असतं. तुझी आई बोलते. नाही, हे पत्रात लिहावं लागतं म्हणून, नाहीतर कुठल्या आईला आपल्या मुलासाठी प्रिय लिहायची गरज पडली का? लेक प्रियच असतो. आज तुझा 66वा वाढदिवस. तू कॉलेजला असल्यापासून मी तुला आशीर्वाद देते आहे, लय म्हातारा हो, पण तू अजून थोडा बी म्हातारा नाही झालास. बरं आहे, हळूहळू म्हातारा हो. मला अजून आठवतं, मी तुझे पिक्चर बघायचे, त्यात तू विलन असायचा. मारामारी कर, लोकांना शिव्या दे, गळे दाब, गळे काप, विलनचं कामच असतं ते म्हणून. पण माझ्यासाठी तू हिरोच होतास, आहेस. मी तुला कधी सांगितलं नाही, पण एवढ्या मोठ्या पडद्यावर हिरो, हिरोईन, बाकीचे कलाकार हे सगळे असून सुद्धा मी फक्त तुझ्याकडेच बघत बसायचे. आपलं लेकरू सोडून आईला दुसरं काय दिसतं म्हणा. एका पिक्चरमध्ये त्या हिरोने तुझी कॉलर धरली होती. अशा शिव्या दिल्यात मी टॉकीजमध्ये. हिरो असला म्हणून काय झालं, माझ्या लेकराच्या कॉलरला हात घालतो. माझ्या शेजारची बाई म्हणली, सिनेमात हिरो जिंकत असतो. मी म्हणलं, मग जगात विलन का जिंकतात? मग पिक्चर मध्येच कशाला, सगळीकडे हिरो जिंकताना दाखवा की. पण पिक्चरवाले जे नाही तेच दाखवतात. पिक्चरमध्ये कधी दाखवतात का की नवरा बायको लयच लाडाने बोललेत एकमेकांशी? काय ते असू दे असू दे, आपल्याला काय. तू नवीन नवीन असताना एका पिक्चरमध्ये बाईच्या अंगावर हात टाकला होतास. किती बोलली होती मी तुला घरी आल्यावर, कळतच नव्हतं ते नाटक असतं ते. मी सारखी हे करू नको ते करू नको असं तुला सांगत असायचं, पण तू एवढे शेकडो पिक्चर केले तर हे काम भारी केलं ते सांगायचंच राहिलं. काय करणार, आईचा जीव सगळंच भारी वाटतं लेकराचं. तुझ्यामुळं टॉकीजमध्ये लोक हसले ना की लय बरं वाटायचं. आपल्यामुळं माणसाच्या मुखावर हसू यायला पाहिजे, पुण्याचं काम असतं ते. सयाजी, शिक्षणासाठी तुला लहानपणी मावशीच्या गावात ठेवलं. लोक म्हणायचे लेकराला कशाला एवढ्या लांब ठेवता, पण पिल्लांनी झेप घ्यावी असं वाटत असेल ना तर लय दिवस पंखाखाली ठेवून चालत नाही आणि तू झेप घेतलीस. गावात जत्रेत नाटकात काम करायचा, डोंगरावर जाऊन मोठमोठ्याने नाटकातलं काहीतरी बोलायचं. लोक म्हणायचे नाटकाच्या नादाला मी वाया जाईल पोरगा, भ्या वाटायचं तेव्हा. पण एक मन म्हणायचं, मुकुटरावाचा पोरगा आहे, असा कसा वाया जाईल. तुझा बाप शेतात खळ्याच्या टायमाला पाखरांसाठी कणसं बाजूला काढायचा. जे कणीस वाकडं असतं ते पत्र्याला लटकवून ठेवायचा. देवाची खूण असते म्हणायचा. पाखराच्या पोटाची काळजी करणारा तुझा बाप, त्याच्या लेकराचं कसं वाईट होईल. एकदा भूकंप झाला होता. सरकार पत्रे देत होती फुकट, नाही घेतलं तुझ्या बानं. माझं घर आहे मी बघतो म्हणाला. बाबाच्या पुण्याईचं गाठोडं सोडलं तर तू काहीच नेलं नाहीस घरातून. खूप भूमिका केल्या, कधी पुढारी कधी पोलीस. एक भूमिका झाली की दुसरी, पण तुझ्यात तुझा बाप मात्र कायम दिसत राहिला. मी शिक्षणासाठी तुला दुसऱ्या गावात नेलं, पण तू मला सगळ्या जगात नेलंस. तू पहिल्यांदा त्या काय ते यंड गुडगुड काय ते भाषा काम केलंस ना, तेलुगू का काय म्हणतात ते. मला वाटलं ते काय म्हणतात ते तुला कसं कळतं आणि फसवलं बसवलं तर. पण त्या लोकांनी तुला मराठीपेक्षा चांगलं काम दिलं, देव बनवलं. लोक पिक्चर बघून तुझ्या पाया पडत होते तेव्हा साक्षात तुकाराम महाराज माझ्या पोटाला जन्माला आले असं वाटायचं. तांदळाचा विष्णू बाळा झाला, आज गजानन महाराज झालास, डोळ्याचं पाणी फेडलंस बघ. त्या 5 स्टार हॉटेल का काय हॉटेलातून किती वेळा गेली मी तुझ्या बरोबर. तिथं तू मला बाथटबमध्ये पाणी भरून त्यात आंघोळ करून म्हणालास. मी नाही म्हणले, मी म्हणले मी काय माणसं आहे का त्याला बसायचं. नाश्त्याला ते काय ते बुफे का काय म्हणतात ते, अरे किती खात्यात माणसं, प्लेटा बदलू बदलू खात्यात. अरे प्लेटा बदलताय, पोट बदलणार आहे का त्यांना? देणाऱ्याला कळत नाही, पण खाणाऱ्याला तरी कळत. मी उगाच बोलत राहायचे काय नाही काय काय नाही. तू नवीन घर घेतलंस 10व्या मजल्यावर, मी म्हणलं एवढ्या उंचावर कोण राहतं, विमान येऊन ठोकलं तर. मी मनात येईल ते बोलायचे, पण तू कधी वाईट वाटून घेतलं नाहीस, हसत राहिलास. भेटायला आला की मी लहान बाळ असल्यासारखे माझे गाल वाढायचंस. सयाजी, लोकांना एक गोष्ट अजून कळली नाही, लेकरू झालं म्हणजे बाई आई होत नाही. तर लहानपणी ती लेकराचे जेवढे लाड करते तेवढेच लाड तिच्या मोठेपणी तिच्या लेकराने केले तर ती आई होते. आपल्या आईला लहान बाळाप्रमाणे माया लावणारा तुझ्यासारखा लेक असला पाहिजे. लोकांसाठी तू ऍक्टर, पण माझ्यासाठी डॉक्टर. तुला बघितलं की दुखणं गायब व्हायचं, पण देव बी लय फोडीचा. पैसा जन्मभर जपून ठेवायला बँक आहे, आई बाप जपून ठेवायला बँक नाही. एक दिवस गेले तुला सोडून, मला वाटलं आता तुझ्या पिक्चर मधला माझा रोल संपला, पण नाही. एकदा तू माझी बीज तुला केलीस, तोपर्यंत कोणी बियांनी आपल्या आईची तुला केली नव्हती. त्या बिया तू सगळ्या राज्यात वाटल्यास.
सुन ले विशाल.
मी कुठं शिवरी झाले, कुठं बाबा, तुझ्यामुळं माऊली झाले, तुझ्यामुळं सावली झाले. झाड दिसलं की सयाजी त्याला मिठी मारून उभा का राहतो हे लोकांना अजून माहित नाही. 40 देवराया उभ्या केल्यास, 10 लाख झाडं लावलीस. रायगड राजगड बघून जिजाऊंना जसा शिवाजी महाराजांचा अभिमान वाटत असेल ना, तसाच महाराष्ट्रात देवराई बघून मला माझ्या सयाजीचा अभिमान वाटतो. या फक्त देवराया नाही, किल्लेच आहेत माझे गड किल्ले. कधी शिवाजी महाराजांचं दर्शन झालं ना तर त्यांना अभिमानानं सांगेन की महाराज, माझ्या पोटी तुमचा मावळा जन्मलाय, त्याचं नाव सयाजी. त्याला खूप मोठा आशीर्वाद द्या. शिवाजी राजा पुन्हा होणार नाही, पण महाराजांचा मावळा तर होईलच ना. असाच प्रामाणिक मावळा राहा. जेव्हा होशील तेव्हा खूप म्हातारा हो. तुझीच आई. अरविंद जगताप.
अरविंदजींना स्टेजवर येण्याची विनंती करते. सभागृहातल्या सगळ्यांची मागणी आहे की अरविंदजींनी या पत्राचे लेखक व्यासपीठावर यावं. जोरदार टाळ्या अरविंदजींसाठी.
काय ते मला माहित नाही, मला समजतच नाही. पण कुणाचं दुःख आपल्यापेक्षा जास्त मोठं हे ठरवणार.